नमस्कार मित्रांनो, मग झालं का जेवण बिवण? माझं आता जेवण झालं बघा. म्हणलं आज व्हिडिओ काढावा, काल काढलाच नाही बघा, थोड्याशा कारणामुळं काढावं म्हणला, काढावं म्हणलं तर काढावा. काय झालं माहिती आहे का, मालक म्हणले तू जा आता, मला दुसरं लग्न करायचं आहे आता. म्हणलं का जाऊ, इतके दिवस कशाला ठेवलं म्हणलं मला. म्हणे आता तुझी गरज नाही मला, काही नाही, आता मला दुसरं लग्न करायचं आहे, तू काम करीत नाही. मित्रांनो तुम्ही तर बघतात ना व्हिडिओमध्ये मला किती काम असतंय, रोज शेतात जावं लागतं का नाही. तुम्ही तर बघितलं असेल माझ्या डोक्यावर भारा ते बघितलंच असेल ना तुम्ही, मी कुठं कुठं उन्हात तानात जाते. आणि खुशालच मला म्हणते तर तू जाय, तर मी फायनली जाणार आहे उद्याच्याला गावाला. ठाम निर्णय घेतला आहे मी जायचा, तर मी जाणार आहे बघा. चटी येतात मागून न्यायला, आले तरी यायचं नाही तर तिथंच राहायचं, काय गरज नाही यायची. इतकं हे करून काय उपयोग आहे बघा, एवढी जीवाची मरमर करून खायला सुखाने तुकडासुद्धा भेटत नाही खायला, तिथं तरी आईची इथं खाईन सुखाने तुकडा. ते म्हणते तर तुझी गरज नाही काय नाही, पोरगी ठेव इथं आणि पो पोरीला नाही न्यायचं. मी म्हणलं पोरीला घेऊन जाते, तर म्हणे पोरीला कशाला नेती, पोरीची काय गरज आहे तुला, मला पोरगी लागती. मी म्हणलं कशाला ती पोरगी सांभाळीन का नीट, कोणची भटक भावानी ती आणल्यावर ती सांभाळीन का नीट, तुला काय करायचं मी असल्यावर मी सांभाळीन ना. मला हा तुम्हीच तिला आंघोळ पांघोळ खाऊ पिऊ घालता, म्हणते तुला काय करायचं, तुला एवढी चौकशा करायची गरज नाही, तू तुपला नीट निघायचं असं म्हणतात मला. तर मी सकाळपासून काही जेवले बिवले काही नाही बघा. आता मग अशी उलशी दोन घासं खाल्ले, ते बी सासू सासरे म्हणले खाय बाई खाय बाई. मी म्हणलं नगा असं असं सांगितलं मी त्यांना बी, ते म्हणले जाऊ दे त्याचं कुठं ऐकतो ऐकती तू. मी म्हणलं खरंच. आणि रात्री एकदा किती बारा वाजता एकदा फोन आला होता बरं का, आला आणि ते झोपलेले होते, म्या फुल झोपीत होते बरं का ते. आणि मला मी मालिका बघत होते मोबाईलमध्ये, तर म्या उचलला, काहीतरी नाव आलं होतं बघा, मला एवढी इंग्लिश वाचता येत नाही बघा, ट्रूकॉलला नाव आलं ते काहीतरी, मला मराठी येते, तर काहीतरी आलं तर मा दोन तीन बारा आला, माझा आवाज ऐकलं की लगेच ठेवून द्याला. मी लगेच त्यांना उठिलं आणि ते झोपीत होते, त्यांना काही कळलंच नाही, त्यांनी लगेच फोन उचलला आणि लगेच ती म्हणली इतक्या लवकर झोपला वय असं आणि तसं, आणि बघा आरं तुरं बोलायला लागली. आणि न्यायाला खरंच ती पटली पोरगी कुडाली काम आहे ती. म्हणे लग्न करायचे, हा लग्न करणार आहे ते, आता बघू मला बी बघायचंच आहे. मी आता जाते मला मम्मीकडं, ते म्हणलेत ना जाय, तर जाते आता. आता मला बी इथं काम करून लय कटाळा आलाय बघा, इतकं पाणी ते भरावं लागतंय बघा. छोटूसं लेकरू आहे बघा, लेकराची सुद्धा माहीत येत नाही बघा. ती मॅगी खाती, मला आणली तिने मॅगी खायला बघा, किती हुशार लेकरू आहे खरंच ना. पोरीच्या जातीला की लयच माया असती. मला खायला आणलंय, ती म्हणे तू खाय, तिला माहिती मी आज सकाळपासून जेवले नाही काय नाही, तर लगेच आणून दिलं मी तिला, आता करून दिली. म्हणलं लेकराला तरी कशाला उपाशी ठेवात, आपण राहायचं उपाशी पण लेकराला. तर बघा हे लेकरू किती क्यूट लेकरू आहे बघा. आणि खुशाल माणूस तसं म्हणतंय म्हणल्यावर काय अवघड आहे. मला तर ना लई कसं तरी. हे बघा मला कशी चारी ती बघा, आपल्या तोंडात घालती. ते आण बाई, ते आण. ते ना लय हुशार खरंच ना. पोरगी म्हणजे भाग्याचीच असती खरंच ना. उगाच नवसं करीत नाहीत पोरीसाठी, पण आम्हाला देवाने दिले तेच चांगलं झालं आहे. पण ह्या माणसाला आता नीट सांभाळत आहे ना, सांभाळीत येतं म्हणजे म्हणतात की तू जाय, मी त्याला बराबर सांभाळतो. पण कुणाचं काय खरं असतंय, आईशिव काय खरं नसतंय मित्रांनो. आपली सख्खी आई त्या आईच असते. किती जरी काय केलं आणि काही बी जरी म्हणलं ना, आपल्या आईशिव पर्यायच नसतोय. आपल्या आई शेवटपर्यंत हे करत असते. कितीही बोलू आईचा राग धरायचा नाही, काय नसतंय. आईने आपल्याला जन्म दिला असतोय, नऊ महिने नऊ दिवस सांभाळलेला असतं आईने. त्यामुळे आईला काही माघारी उलटं बोलायचं नाही, काही नाही. तर बघा मित्रांनो, नाही का मी आता स्वयंपाक बियपाक काही नाही केला बघा. ते कुठंतरी गेलेले सकाळपासून. मला म्हणले मी येत नाही आता घरी आणि मी तिकडून तिकडे जातो, नाही तर तुला जायचं का नाही आमच्या घरून, मी तिकडून तिकडे जातो म्हणे. नाही तर म्हणलं तिला घेऊन काय, तुला काय करायचं, तिला घेऊन जाईन, नाही तर तसं जाईन. तर बघा अजून काय आले नाही, काही नाही. मी स्वयंपाक बी नाही केला, काही नाही केला. म्हणलं चट आल्यावर करता येईल स्वयंपाक, उगं नाही आले तर कोण खायचं ते शिळं पाकं. तर आम सासू सासरे म्हणले नको करू तू आजचे दिवस बस. सासूबाई म्हणल्या मी करते. म्हणलं बरं खरा, मला बी आज करमणार नाही, स्वयंपाक मन लागा नाही, काही नाही. असं कसं तरी उदास उदास वाटायला लागले, तर डोकं दुखायला लागलं, काय सांगावं तुम्हाला. असं काही बी माझं चांगलं चालतं आणि काही बी मनात मधात आणलं ना, आपलं डोकं ते हातपायच गळत येतं. अजून मग दुखणं नीट झालं नाही, काही नाही. तर म्हणलं व्हिडिओ तरी काढावं, सांगावं तरी. तर बघा माझ्याकडून काय चुकतंय सांगा बरं मित्रांनो. मी काय काम करीत नाही का काय? तुम्ही तर बघता, तुम्हाला ब्लॉगमध्ये तर दाखवते मी रानात चाललेले वांगे ते खुरपिलेले, तुम्हाला तर तुम्ही तर बघितलेच असते. पण मला नाही का बघू बरं ती किती ते म्हणते तर शिटीतली, ती शिटीतली खरंच काम करीन का, तिला आई तर बसून सगळं लागन का नाही मित्रांनो? खरं आहे का सांग, खरं आहे का नाही? आपली ती खेड्यातली बरी नाही होय. मी नाही का, मी खेड्यातली ना, त्यामुळे म्हणतात ते मला शिटीतली आणायची आता आणि चांगली आणायची, गोरी पान त्यासारखी काळी नाही. दोनच कलर असतात बरं, एक काळा असतो आणि एक गोरा असतोय. त्याच्यात काय एवढं असतंय? काळं ते माती असती माहिती आहे का, चांगलं असतंय. काळे माणसं चांगले असतात. गोऱ्याचं काय आहे आता, देवाने दिलं तसंच राहावंच लागत आहे ना आपण. का लावा त्या किरमान मिरमान. आप मी तर आहे तशीच राहते मित्रांनो, सिम्पलच राहते. काय मला एवढं काही शॉक नाही मेकअपचा, काही नाही. असं आपलं गरिबानीच राहणं आहे. आपल्याला कुठं रोज शेतात जावं लागतंय, कुठं ते काय लावा फाउंडेशन आणि माउंडेशन, आपल्याला जावं लागतंय रोज रानात. आणि ते रानात का ऊन पडत आहे मरणाचं आणि जास्त ते ऊन आणि ते फाउंडेशनला फुफुटान ते बसतोय. त्यामुळे मी काहीच लाईत ना, आपलं हाय तसं हाय गरिबानी राहायचं. आपल्याला कधी ना कधी वावरात जायचं आहे. जरी आज फाउंडेशन लावलं, तू सहा महिने जाय, वर्षभर नको जाऊ. लेकरं मोठ्याले झाल्यावर तर जाणंच आहे ना शेतात. की असं आहे की शेतात जायचं नाही काही नाही.
तर बघा मित्रांनो, मला बोलूसुद्धा वाटत नाही, पण मी तुमच्यासाठी बोलायला लागले की पब्लिकला माहीत व्हावं असं तसं. तर बघा आता ते म्हणले ना उद्याच्याला जाय, उद्याच्याला मम्मीला बोलून घ्यावं लागन आणि जावं लागन. मी म्हणलं तुम्ही लावा ना मम्मीला फोन. म्हणते तू लाव ना, तुला नाही का तोंड मम्मीला फोन लावायला, मी कसं काय लावू, मी कसं काय लावू म्हणते. तर म्हणलं मीच कसं काय लावू. तर मला नाही का असं डोक्यात हे व्हायला लागलं. तर नाही का मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं मला तुम्हाला. पुढच्या ब्लॉगमध्ये बघू आपण काय होतंय काय नाही बघू. ते मला उद्या लावतेत का नाही. जर लावलं तर ब्लॉग काय माहिती आता मोबाईल त्यांना लागतोय का नाही लागतोय काय माहिती. मोबाईल जर दिला तर ब्लॉग काढीन मी, आणि नाही जर दिला तर नाही काढायची. पण तुम्हाला सांगन की उद्या नाही का उद्या मी चालले किंवा नाही चालले, एवढा तर तुम्हाला उद्याच्या ब्लॉग पडनच, बघायला गेली का नाही गेली. तर मला एवढं सांगायचं होतं. Okay bye.